Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
तोंडात राम आणि बगल में छुरी ही त्यांची प्रवृत्ती आहे की दाखवायचं आम्ही महायुतीत आहे आणि पाठीमागून सुरा त्यांनी महायुतीला लोकसभेलाच मारलेला आहे.
महायुतीसोबत राहून हे युतीच्या विरोधात काम करतात, त्यामुळं नसा नसात बैमानी ज्यांच्या आहे त्यांनी आम्हाला शिकू नये.
अजितदादांनी त्यांना जेवणाचं ताट वाढलेले, जेवण करून झालेले, हे ढेकर देण्याच्या आधीच आपला मार्ग बदलणार आहेत.
एका बाजूला तुम्ही सांगताय की मानमधनं फोन गेला आणि दिल्लीतनं सभा थांबली, म्हणजे एक आहे का नाही तुम्ही आम्ही कसं एका एका तोंडानं बोला ना, एका तोंडातनं वेगवेगळे वक्तव्य का करता? जर आमच्या फोनवर तिकडचं चालतंय, तिकडच्या फोनवर आम्ही पळतोय, तर आम्ही वेगळं कसं असू शकतो? वेगळं असं आहे की हे अजितदादा सोबत राहून शरद पवारचं गुणगान करतात, महायुतीसोबत राहून हे युतीच्या विरोधात काम करतात, त्यामुळं नसा नसात बैमानी ज्यांच्या आहे त्यांनी आम्हाला शिकू नये.
कमरेच्या खाली बोलायची सवय त्यांना लागलेली आहे आणि निश्चितपणे ते तुतारीकडे जाणार आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आत्तापर्यंत शेकडो कोटी रुपयाचा लाभ अजितदादा आणि devendra fadnavis साहेबांचा आणि मुख्यमंत्री साहेबांचा त्यांनी घेतलेला आहे. मग आता लाभ घेतल्यानंतर कुठंतरी जाताना कुणाचं तरी ठपका ठेवायचा, कुणाकडे तरी बोट दाखवायचं, मग ते माझ्याकडे बोट दाखवून त्यांना तुतारीकडे प्रवास करा. सातत्याने सत्तेत राहण्याचा त्यांचा प्रयास असतो. ज्यावेळेस ते अपक्ष आमदार झाले त्यावेळेस त्यांनी शिवसेने भाजपला बरोबर घेऊन त्या ठिकाणी कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्षपद भोगलं. नंतर 99ला राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं सरकार आल्यानंतर ते तिकडे गेले. सातत्याने सभापती म्हणून सभापतीपद गेल्यानंतर किंवा मंत्रिपद गेल्यानंतर सुद्धा ते नियोजन मंडळाचे उपाध्यक्ष म्हणून त्यांना त्या ठिकाणी त्यांनी लाल दिव्याच्या यामध्ये राहण्यात पसंत केलं. आताच्या काळामध्ये कुठंच त्यांना दिवा दिसत नाही आणि मग महायुतीमध्ये त्यांना ओळखलं गेलं असल्यामुळे अजितदादांनी अनेक लोकांना मंत्री केलं, पण रामराजांना मंत्री किंवा सभापतीपद केलं नाही, कारण यांचा स्वभाव त्यांना कळला असल्यामुळं त्यांनी परत आता मार्ग आता फायदे घेऊन झालेत आणि पैसे घेऊन झालेत, त्यांची काय कामं असतील व्यक्तिगत कामं मार्गीला लावून झालीत आणि मग आचारसंहितेच्या पूर्वेला कुठंतरी ठपका ठेवायचा आणि बाहेर पडायचं. ज्यांनी अजितदादांनी त्यांना जेवणाचं ताट वाढलेले, जेवण करून झालेले, हे ढेकर देण्याच्या आधीच आपला मार्ग बदलणार आहेत. फक्त बदलताना त्यांना रणजितसिंह निंबाळकरच्या नावावर ठपका ठेवायचा आहे, एवढाच त्यातला मधला विषय आहे. महायुतीचा संबंध त्यांचा कुठं राहिलाय? महायुतीमध्ये त्यांनी महायुती पाळला का? धर्म त्यांनी महायुतीचा पाळला का?
आणि बगल तोंडात राम आणि बगल में छुरी ही त्यांची प्रवृत्ती आहे की दाखवायचं आम्ही महायुतीत आहे आणि पाठीमागून सुरा त्यांनी महायुतीला लोकसभेलाच मारलेला आहे. त्यामुळे त्यांनी आघाडी आणि महायुती असा सारख्या ह्याच्यावर बोलू नये.
फलटण कोरेगावची जागा वाटपामध्ये काय झालंय दादा?
आता महायुतीचा निर्णय व्हायच्या आत अजितदादा पवार यांनी त्यांना उमेदवारी पण डिक्लेअर केली की महायुतीचा निर्णय व्हायच्या हे कुठं पळून जातील असं खात त्यांना वाटलं असल्यामुळे कदाचित त्यांनी सर्वात महाराष्ट्रातली त्यांना पहिली उमेदवारी त्यांनी डिक्लेअर केली.
महायुती.
तरी सुद्धा ते पेचात पडले की उमेदवारी डिक्लेअर केल्यानंतर पेचात पडले. आता कारण पाहिजे, आपल्याकडं म्हण आहे टिंब टिंबला पावट्याचं निमित्त, तसं यांना पावट्याचं निमित्त पाहिजे. कारण मला भाषा चुकीची वापरायची नाही, त्यामुळे मी टिंब टिंब या शब्दाचा वापर करतोय, मला कमरेखाली बोलायचं नाही. पण या पद्धतीने कुठलं तरी कारण शोधून त्यांना शरद पवार साहेबांना जाऊन जुळायचंय.